विद्यार्थी मित्रांनो, मी आपल्या Marathi Tech Guruji या शैक्षणिक चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज पाहूया आपण चार अंकी संख्यांची अतिशय सोप्या पद्धतीने बेरीज भाग 2. चला तर मग शिकूया चार अंकी संख्यांची सोप्या पद्धतीने बेरीज. पहा, पहिलं उदाहरण आहे पहा, 5246 अधिक 4522. हे उदाहरण सोडण्यासाठी अगोदर आपण घरं आखून घेऊया आणि त्यांची स्थाने लिहूया. आणि आता उदाहरण घेऊया 5246 अधिक 4522.
एकक स्थानची बेरीज करूया. 6 अधिक 2 म्हणजे 6 मध्ये 2 मिळवायचे पहा आपल्याला. उत्तर येत आहे 8. 6 आणि 2 किती आले? 8. त्यानंतर दशक स्थानी आहेत 4, त्यात मिळवायचे 2. 4च्या पुढे 2 बोटं मोजूया. पहा उत्तर येईल 4 आणि 2 होतील 6. त्यानंतर शतक स्थानचं पाहूया. 2 अधिक 5 म्हणजे दोनामध्ये आपल्याला किती मिळायला लागतील? 5. 2 आणि 5 होतील पहा 7. त्यानंतर आपण हजार स्थानचं पाहूया. 5मध्ये मिळवायचे 4. 5च्या पुढे 4 बोटं मोजूया. उत्तर येईल पहा 9. आणि ह्या गणिताचं उत्तर येते 9768. यानंतर आपण पुढील उदाहरण पाहूया. 2753 अधिक 3214. रकान्यामध्ये लिहूया योग्य स्थानी 2753 अधिक 3214. अगोदर एकक स्थानची बेरीज. 3मध्ये मिळवूया 4. 4 3 मिळवले किंवा 3 4 मिळवले, उत्तर येईल 7. त्यानंतर आपण दशक स्थानच्या 5 आणि 1ची बेरीज करूया. 5 मिळवला 1, उत्तर येईल 6.
पहा, 5त 1 मिळवला, उत्तर किती येते? 6. त्यानंतर आपल्याला शतकस्थानी आहेत पहा 7, त्यात मिळवायचे 2. 7 आणि 2 किती होतील सांगा. उत्तर येते पहा 9. त्यानंतर हजार स्थानी आहेत 2, त्यात मिळवायचे 3. 2 3 मिळवले, उत्तर येईल 5. अशा पद्धतीने या उदाहरणाचं आपलं उत्तर आलंय पहा 5967. यानंतर आपण पुढील उदाहरण घेऊया. 6354 अधिक 3521. अगोदर आपण योग्य पद्धतीने घरे आखून घेऊया आणि त्यामध्ये स्थानानुसार नावं टाकूया. उदाहरण लिहूया. 6354 अधिक 3521. एकक स्थानची बेरीज अगोदर चारात मिळवला आहे 1. पहा उत्तर किती येईल. उत्तर येते पहा 5. चारात 1 मिळवला, उत्तर किती येते? 5. त्यानंतर आपल्याला पाचामध्ये किती मिळवायचे आहेत? 2. पाचामध्ये 2 मिळवल्यानंतर उत्तर येईल पहा 7. त्यानंतर आपण शतकस्थानची बेरीज तीनात मिळवायची आहेत 5. तीनात मिळवूया 5, उत्तर येईल 8. 5 आणि 3 किती? 8. त्यानंतर हजार स्थानी आहेत 6, त्यात मिळवायची 3. 6च्या पुढे 3 बोटं मोजूया आणि योग्य उत्तर येईल पहा 9. 6 3 मिळवले, उत्तर किती आलंय? 9. आणि या पूर्ण उदाहरणाचं आपलं उत्तर आलंय 9875. यानंतर आपण पुढचं उदाहरण पाहूया. पुढचं उदाहरण आहे 7564 अधिक 1232. चला तर सोडवूया उदाहरण. अगोदर घर आखून घेऊया, स्थानानुसार रचना करूया, उदाहरण लिहूया. 7564 अधिक 1232. एकक स्थानची बेरीज करूया. 4 आणि 2ची बेरीज. 4त 2 मिळवले, उत्तर येते 6. 4त 2 मिळवले किती येते? 6 येत आहे पहा. त्यानंतर आपण दशक स्थानच्या 6 आणि 3 यांची काय करूया? बेरीज करूया पहा. 6 आणि 3 यांची बेरीज येईल 9. 6 आणि 3 किती येतात? 9. त्यानंतर शतकस्थानी आहेत 5, त्यात मिळवायचे 2. 5च्या पुढे 2 बोटं मोजूया. पहा किती सोपं आहे, उत्तर येते पहा 7.
यानंतर आपण हजार स्थानी सातामध्ये एक मिळवूया. योग्य उत्तर किती येईल? सातात एक मिळवलं तर 8. आणि या पूर्ण उदाहरणाचं उत्तर आपलं आलंय पहा 8796. धन्यवाद बालमित्रांनो, धन्यवाद.